नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आरवीस टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण DMERसाठी जी दुसरी कागदपत्र पडताळणीची अधिसूचना आज दिनांक 22 एप्रिल 2024 रोजी जाहीर करण्यात आलेली आहे, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तसेच जे वेटिंगमधील अंशकालीन पदासाठीच्या जागा होत्या, जे सर्वात मोठ्या जागा आहेत, त्याचा आणि या अधिसूचनेचा संदर्भसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाच्या अधिपत्याखालील विविध पदासाठी TCS iON कंपनीमार्फत दिनांक 12 जून 2023 ते 20 जून 2023 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्याच्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. त्यानुसार सदरील परीक्षेतील गुणवत्ता यादीमधील पात्र ठरलेल्या उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करण्यात आलेले होते. सदर नियुक्ती आदेशानुसार उमेदवार नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत अशी रिक्त पदे व ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत ती रिक्त पदे गुणवत्ता यादीमधून भरण्याकरिता उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेली मूळ कागदपत्रे व त्यांच्या छायांकित प्रती घेऊन प्रमाणपत्र पडताळणीकरिता खालील नमूद केलेल्या दिनांकास व वेळेला उपस्थित राहावे. यापूर्वी ज्या उमेदवारांची प्रमाणपत्र पडताळणी झालेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार दिनांक 17 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत प्रमाणपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित होते अशा उमेदवारांनी पडताळणीकरता उपस्थित राहू नये. तर मित्रांनो, यामध्ये या पॅराग्राफमध्ये DMERने असं सांगितलेलं आहे की ज्या उमेदवारांना ऑर्डर मिळून ते नियुक्तीच्या ठिकाणी रुजू झालेले नाहीत अशी पदे आणि ज्या पदावर उमेदवार उपलब्ध झालेले नाहीत अशी रिक्त पदे गुणवत्ता यादीतून भरण्यासाठी ही पडताळणी DV लावण्यात आलेली आहे. यामध्ये वेटिंगचा कुठेही उल्लेख केलेला नाही. तर जे विद्यार्थी याआधी या कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित होते त्यांनी परत ह्या कागदपत्र पडताळणीला उपस्थित राहण्याची गरज नाही. तसेच याआधी जी प्रथम DV झाली होती 17 ऑक्टोबर 2023 ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत, त्या DVमध्ये ज्यांचा सिरियल नंबर होता परंतु ते गैरहजर होते अशा विद्यार्थ्यांनी या DVला हजर राहू नये असं DMERच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. तर खाली विविध पदे दिलेली आहेत ज्या पदासाठी DV होणार आहे. यामधील आपण एका पदाची माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये सर्वात मोठं पद अधिपरिचारिका, म्हणजे यासाठी सर्वात जास्त जागा DMERच्या वतीने भरण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पदनाम दिलेले आहे आणि त्यापुढे सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक दिलेला आहे, ज्यामध्ये सुरुवातीला अराखीव सर्व जाती प्रवर्ग, राखीव म्हणजेच ओपन, ओपनमधील 2122 ते 3669 यामध्ये ज्या पण कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, म्हणजे ती कोणतीही कॅटेगरी असो, या सर्वांनी ओपन जनरलमधून DV करायची आहे. त्यानंतर खाली अराखीव प्रकल्पग्रस्त सर्व जाती प्रवर्ग म्हणजे ओपन प्रोजेक्ट अफेक्टेडमधून ही DV होणार आहे, ज्यामधील 15,769 ते 32,746 यामधील सर्व कॅटेगरीचे प्रोजेक्ट अफेक्टेड उमेदवार हे DV करणार आहेत. त्यानंतर खाली अराखीव अंशकालीन सर्व जाती प्रवर्ग, यामध्ये या अगोदर जी DV झालेली होती यामध्ये सर्व अंशकालीन हे बोलवले नव्हते. अंशकालीन उमेदवार हे जरी उपलब्ध नसले तरी एखादा विद्यार्थी जरी निघाला तरी भरती परीक्षेवर सॉरी भरती प्रक्रियेवर आक्षेप घेऊ नये म्हणून परत एकदा DMERच्या वतीने 13,309 ते 32,948 या संपूर्ण पात्र उमेदवारासाठी अंशकालीनची DV आयोजित करण्यात आलेली आहे. यानंतर या DVनंतर जर कोणताच उमेदवार भेटला नाही तर या जागा कन्वर्ट करून वेटिंगसाठी असलेल्या त्या कॅटेगरीला देण्यात येणार आहेत. त्यानंतर पुढे अनुसूचित जाती सर्वसाधारण, यामध्ये 2528 ते 3089 या क्रमांकामधील विद्यार्थ्यांनी DVसाठी हजर राहायचं आहे. पुढच्या कॉलममध्ये त्याचा दिनांक आणि वेळ देण्यात आलेली आहे. नोटिफिकेशन हे आपल्या ग्रुपवर आहेच, फक्त माहितीसाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सांगत आहोत. त्यानंतर विजा सर्वसाधारण, भजक सर्वसाधारण, भजड सर्वसाधारण त्यापुढील सिरियल क्रमांकानुसार आणि विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण, आर्थिक दुर्बल घटक सर्वसाधारण यामध्ये स्वतंत्र महिलांसाठी प्रवर्ग दिलेला नाही, कारण याआधीच महिला खूप जास्त प्रमाणावर बोलवण्यात आलेल्या होत्या. तसेच OBCसाठी सुद्धा येथे DVचं सिरियल नंबर दिलेला नाही, कारण OBCचे सुद्धा विद्यार्थी या अगोदर जास्त बोलवण्यात आलेले होते, त्यामुळे या दोन कॅटेगरीसाठी उमेदवार बोलवण्यात आलेले नाहीत. असेच खाली विविध पदासाठीचे कॅटेगरी आणि त्यांचा गुणवत्ता यादी क्रमांक देण्यात आलेला आहे. येथे दूरध्वनी चालक यामध्ये इमाव अंशकालीनसाठीचं आहे, यासाठी सुद्धा उमेदवार नसल्यामुळे त्यांनी इमाव अंशकालीन यासाठी ही DV आयोजित करण्यात आलेली आहे. अशा एकूण 19 पदासाठीची ही DV आहे. यामध्ये आपल्या कॅटेगरीनुसार आणि आपल्या सिरियल क्रमांकानुसार आपण दिलेल्या दिनांक आणि वेळेनुसार हजर राहायचं आहे. यामध्ये कोणाला काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याची माहिती आपल्याला कमेंटमध्ये दिली जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.